पंतप्रधानांनी जाहीर केलं की आम्ही असणारा इंडस व्हॅली एग्रीमेंट जे आहे ते स्थगित केलं आहे म्हणून असणारं जाहीर करण्यात आलेलं आहे. या संदर्भातलं जे आहे ते 24 एप्रिल 2025ला भारताचे असणारे सेक्रेटरी जे आहेत देबाशिष मुखर्जी, जे Department of Water Resources, River Development अशी खाती त्यांच्याकडे आहेत. त्यांनी मुर्तझा म्हणजे Murtaza Syed, Secretary, Ministry of Water Resources, Pakistan, Islamabad यांना असणारं एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये 1, 2, 3, 4, 5 मुद्दे त्यांनी उपस्थित केलेले आहेत. त्या पाचव्या मुद्द्यापैकी पाचवा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. तो महत्त्वाचा ह्याच्यासाठी आहे की त्याच्यावरनं नेमकं भारत सरकारने काय केलंय याची कारवाई त्या ठिकाणी दिसते आपल्याला. पाचवा मुद्दा असा आहे, the Government of India has hereby decided that the Indus Water Treaty 1960 will be held in abeyance with immediate effect. आता अबेयन्स याचा अर्थ कोर्टाच्या भाषेमध्ये बोलायचं झालं तर स्टेटस को, म्हणजे धड तुलाही नाही आणि ह्यालाही नाही, जैसे आहे तैसे. आता हे जैसे आहे तैसे असं म्हटल्यानंतर पाणी थांबवण्याचा प्रश्न आलाय कुठे? जे पाणी जाणार आहे ते जाणार आहे, ते जे वापरणार आहे ते वापरणार आहेत. त्याच्यामुळे असणारं शासनाचं नेमकं म्हणणं काही आहे हे त्यांनी या 2-4 दिवसामध्ये खुलासा करावा. शासनाकडून या संदर्भात खुलासा आला नाही तर एकंदरीत असं दिसतंय की शासन फसवायला निघालंय अशीच भावना जनतेची होईल अशी असणारी परिस्थिती आहे. पुलवामाच्या संदर्भातलं लोकांचं चाललंय की आमचं नाक कापलं गेलेलं आहे.
आम्हाला असणारा आंतरराष्ट्रीय स्तरावरती असणारा बेइज्जत करण्यात आलेली आहे. तेव्हा तुम्ही काय करणार हे असताना सांगा. शासनाने अजून कुठल्याही पद्धतीने तिथे कारवाई केलेली नाही असं दिसतंय. थातूर मातूर जे आहेत ती कारवाई केलेली आहे. जे विजा घेऊन आले आम्ही त्यांना असताना हकलतो, त्यांना परत पाठवतो. आता ही काही कारवाई होत नाही. विजा संपला की ते परत जाणारच, ते थांबणारच नाहीत. त्याच्यामुळे नाविन्य काहीच नाही आहे त्या ह्याच्यामध्ये. एकंदरीत असं दिसतंय की मिलिटरी ही ॲक्शन घ्यायला तयार आहे, पण राजकीय नेतृत्व जे आहे ते निर्णय घ्यायला तयार नाही आहे. आणि म्हणून 2 मेला हुतात्मा स्मारकासमोर 3 वाजता आम्ही शासनाने निर्णय घ्यावा, निर्णायक निर्णय घ्यावा यासाठी एकत्र जमणार आहोत. आणि मुंबईतल्या असणाऱ्या लोकांनाही आम्ही असणारं आव्हान केलेलं आहे की ज्यांना ज्यांना वाटतं की शासनाने कारवाई केली पाहिजे त्या सगळ्यांनी तिथे असणारं उपस्थित राहून एका आवाजामध्ये शासनाला सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तुमच्या तिजोरीमध्ये निधी नसेल तर तो सांगा, आम्ही आमच्या ऐपतीप्रमाणे तो निधीसुद्धा द्यायला तयार आहोत, पण तुम्ही ॲक्शन घ्या, कच खाऊ नका. हे सांगण्यासाठी 2 तारखेचं एकत्र जमणार आहोत आणि शासनाला भाग पाडणार आहोत अशी परिस्थिती आहे.